Pune Mumbai सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
मंगळसूत्रात केलेली पवित्र गुंफण आणि आजचं आगमन, त्यासाठी हव्या आहेत आपल्या सगळ्यांच्या सुंदर टाळ्यांची सुखद रम्य पाकळी. तर काही क्या बात आहे सर, ज्यांना समजलंय फक्त त्यांनीच टाळ्या वाजवल्या. एकदा आपण सगळ्यांनी स्थान ग्रहण करायचे आहेत. परिवारातील हे ऑडियन्स थोडा हात वगैरे.
एवरीवन तालियां, जोरदार तालियां के साथ.
ओहो, क्या बात है! With this, let's welcome the beautiful couple tonight. That's Piyush and Muskan.
Beginning a new life together. अरे, टाळ्यांची खूप कमतरता भासतीये. Everybody show thank you.
रब दी मेहर, हाय सजया वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर। अखियां चों डिगदे हंजू खुशियां दे, तेरी बन जाना अज तो सजना वे। अखियां चों डिगदे हंजू खुशियां दे, तेरी बन जाना अज तो सजना वे।
क्या बात है, what a lovely जोडी. Let's welcome Piyush and Muskan. Woohoo.
सारे नचना।
All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association, Bhusawal Mandal. भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.